तर hi everybody, how are you, how do you do, I am fine everybody. तर मी आज का नाही मस्तपैकी का नाही मॉडर्नच्या का नाही लुक मध्ये आहे बघा. तर मी आज आलेला आहे वीटभट्टीवर. वीटभट्टीवर म्हणजे आपल्या स्वातीकडे आलेले आहे. तर बरेच दिवस झाला माझ्या पण आयडीवर व्हिडिओ नाही काय नाही, कारण मला बोलाय पण येत नाही बघा. माझं तोंड लय आलंय, एकच तोंड सांभाळता सांभाळता नाकीनं आलं तर अजून दुसरं एक तोंड आलंय. तर मी इकडे स्वातीकडे कशासाठी आली, तर आज आपल्या स्वातीचं दोन हजार सबस्क्रायबर. थांबा, ही ही काढून ठेवते जरा. तर आज आपल्या स्वातीचं का नाही दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेला आहे. थांबा, केक कापायचा नाही लगेच, तुमच्या संग थोडंसं बोलायचं, कारण पहिलं तिचं एक हजाराचं सेलिब्रेट का नाही आम्ही केलं होतं, पण त्यावेळेस पावसाळा होता आणि आपण बाहेरच ते सेलिब्रेट केलं, तर मस्त वाटत होतं आहे का नाही.
हम्म.
हिरवगार हिरवगार वातावरण, सगळं गवत बिवत, पाऊस आलेला, परत अजून ते विटांचे लाल लाल बारीक बारीक तुकडं, ती मस्त दिसत होतं. पण आता कसं सीझन चालू आहे, सीझन मध्ये का नाही तर दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालं, त्याच्यामुळं का नाही दिवसभर याला टाइम नसतो. आणि माझं पण जरा यायचं असं तसंच होतं, पण म्हणलं चला हे बघा, आपण जर दुःखात सहभागी होत असलं तर आनंदात पण सहभागी व्हावं. माझी यायची इच्छा नव्हती, पण हिची ही ये म्हणल्यामुळं मग म्हणलं चल जाऊ ना जेव्हा म्हणलं माझ्या प्रत्येक वेळेला का नाही ही उपी म्हणजे नाही का उपस्थित असते, म्हणलं आपण पण आपली उपस्थिती द्यावी म्हणलं, कारण तिला कमेंट्स पण तशा आलत्या की राधाताईला पण बोलवून घे. मी नसते आले तर परत अजून तुम्ही पण म्हणलं असता की राधाताई तुझ्यावर जळायला लागली, तुझी आयडी चांगली चालायला लागली. तसं काय ना, माझी जाऊबाई जेवढी पण मोठी होईल ना, माझ्यापेक्षा अजून मोठी होईल ना, तर मला तेवढा सगळा आनंदच वाटणार आहे. तर आता आपण सेलिब्रेट करायला का ना भरपूर माणसं आलेले आहेत इकडं, पण ते अंधारात दिसणार नाहीत, सगळेजण कोळशाने काळी कुळकुळीतच आहे ते माझ्या मनेच. तर सगळ्यात जास्त का ना व्हिडिओ या भाऊंचा आवडतं तर बघा, पाहुणच आहेत आपल्याला. आता आपण सोयर पण करणार आहे त्यांच्या संग.
तर मी तुम्हाला म्हणलं का नाही, माझा गुरु आहे ती मी गुरुला विसरणार नाही. मी मी
गुरु बिरू काय ना, एक माझं कर्तव्य होतं म्हणून मी आपलं कर्तव्य पार पाडलंय.
कारण का मी मी त्यांना आयुष्यभर मी विसरणार नाही, ही माझा शब्द आहे.
अगं तू आयुष्यभर विसरूच शकत नाही, कारण आपल्या आता का घराला घरात दाराला दारच आहे, हाय का ना भाऊजी?
कारण का तरी मी विसरणारच नाही.
बरोबर आहे.
किती बी काही की मग लोकांनी काही शिकवू द्या फुगवू द्या, मी तरी विसरणार नाही.
जाऊ दे, कुणी शिकवू दे फुगवू दे, त्याच्याबद्दल काहीच नाही. आपलं मन चांगलं ठेवायचं असतं, हाय का ना होत आहे. आपल्या लोकांना कसं असतं माहितीये का, लोकांना काय का सांग ना,
जा की तिकडे.
एका हातात बोलू का?
तर आपल्या मनानं आपण व्हायला होय म्हणायचं, विषय सोडून द्यायचा.
इकडे करा की थोडासा.
असं कुणाचं काय म्हणा बी नगत, काहीच नगत, त्यांचं बी मन दुखवाय नग. ते जर म्हणले ना राधे आमकी फलाने विस्तारे होय बाय म्हणायचं आणि गप्प बसायचं. कारण
काय करते का तुम्ही? जावा जावा जाऊ की.
हम्म.
प्रत्येकाला प्रत्येकाला माहित असतंय ना कोण कोणासाठी झटलंय, काय केलं, त्यांना माहित असतंय का ना.
म्हणू दे की प्रत्येक घरात तिथं कुणी जर म्हणलं राधे लय वाईट आहे, आता मी नसते तरी पण हिला पण वाईट वाटलं असतं आणि चार लोक पण म्हणले असते हिनं आयडी खोलून म्हणजे खोलून म्हणजे तिला एक मार्गदर्शन दिलं मी.
हम्म.
आणि परत बाबा तुझ्या दोन हजार सबस्क्रायबर झालं तर आली नाही, तुझी आजारी पडली काय झालं तर स्वाती तिच्यापाशी लगेच हजर असते. अशा गोष्टी मग तसं वाटून कुणाला इच्छा नसताना, कारण तब्येत बरी नाही माझी, कारण माझ्या मागलं मोठे मोठे प्रॉब्लेम झालेले आहे. तर मग मी तुम्हाला कोणत्या भाषेत सांगू कारण ते मला काय कळत नाही, त्यामुळे मी त्यांना व्हिडिओज करायचं जरा कमी पण कमीपणा घेतलेला आहे.
मी इकडे आले
तर हिचा निरोप आला मला, तशा कमेंट्स पण होत्या. मग आज आम्ही त्यांना दोन हजार सबस्क्रायबर झालं त्या आनंदाने आम्ही सेलिब्रेट करणार आहे. तर चला स्वाती भाऊजी दोघ जण केक कापत्याल,
हम्म.
भाऊ बी आहे आम्हाला साथ देणार.
द्या इकडे बरं, तुम्ही कॅमेरा धरा, आम्ही तिघे जण कापतो.
तुम्ही तिघ जण कापा.
या की आतमध्ये या की.
ताईला पण बोला.
या.
नाही तिघ जण आहे ना रे, चौघ
तिघे नसते ते
ए चला चला चला, लाजू नका लाजू नका.
इकडे या जवळ या या जवळ.
या
हा, या की ताई.
ही सगळी इडभट्टी फॅमिली,
उभा राहते ना, ताईच कापते ग, आपण उभा राहिलो.
हा हा हात लावायचा फक्त.
इडभट्टीवरली सगळी फॅमिली. आहो जावा की, जावा जावा जावा, तुम्ही पण जावा मॅडम.
या आत या.
या.
आवाज जावा वा जा रे भैया, तू बी पळे पळ.
काय होतं
सगळ्यांना मिळून केक कापा. धरा चाकू स्वातीच्या हातातला
तू लाईटीच्या आडवर उजेड पडत.
हा
आणि कापा स्वातीच ते केक.
हात लाव.
मला की हा.
धरा.
हा,
हा लाव हात लाव.
काय म्हणायचं असतं ते सांगा आम्हाला. दोन हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल स्वातीचं का नाही सेलिब्रेट केलं.
मनपूर्वक अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. चारा.
टाळ्या वाजवा कोणतं
आणि ह्यांना सह चांगलं सहकार्य करणारे सर्वदे पाहुणे आणि त्यांची मंडळी आणि हे पण सर्वदे कोण आहे ते हे कोण या का ना सांगा की अहो लेकराला एकतर ऐकायचं.
ही मंडळी गजघाटे युवा युवा आहेत आमचं, युवा आहेत आमचं हो.
बरं ह्यांचं युवा आहे तर त्यांचं पण त्यांना पण चांगलं सहकार्य केलेलं आहे इथं उपस्थिती देऊन, तर त्यांचं पण मनापासून एकदा अजून टाळ्या वाजवून अभिनंदन करा.
ए, टाळ्या
हा चारा त्यांना पण केक त्या जोडीला चारा.
ही कॅमेरा धर आणि तुम्ही तयार
हम्म.
हा ए ताई, आता तू बायांना चल थोडं थोडं.
नाही आम्ही
तुम्ही खावा की
नाही.
चारायचं असतंय, आम्ही चारायचं असतंय
ताई राधा ताई
मेरा भाई, ए मेरा
हो.
तुम्ही ए होत ताई
माझा भाऊ
हम्म.
त्यांना चारा, राधा ताई चारा, तुम्ही
हुशार आहे.
ए मला लय थोडा बरं का माझ्या तोंड आलेला आहे, मला दोन केकचं तुकडं लागतं.
दोघे जण चारा. थोडं
तो काय का
हे काढ पुरे इकडे.
चालू आहे की.
मी चारते पाहिजे थांबा.
हा ए ताई इकडे बघ, इकडे बघ.
थोडं थोडं
ह्याला बी केला काय मोठा केला का तुझ्या
थांबा.
मला असलाच केक आवडतो बघ, खालचं वरचं
आम्हाला चारू द्या.
ए, थोडं तर चांगली निघाली ती का?
तुझ्या आपलं एक कर.
निघतात.
हा.
मला हे वरचं क्रीम आवडत नाही, मला ह्याच्या खालचं आवडतं बघा ते पा नको धरा
आता मी खालचं धरलंय थोडं.
ए, तू बी चार का?
आकर की जरा बेडकावाने वाच की तोंड.
इकडे बघा.
आम्हाला
दाद्याला चार माझ्यावरचा, मी दुसरा घेणार आहे, मला नाही तसलं आवडत.
ए दादा
हम्म
हा.
त्यांना बी द्या थोडं.
हा फोटो काढ.
हम्म.
झाला की.
अग काय व्हिडिओ कट करा.
का?
आव राहू दे की.
आमचा फोटो काढ.
राहू द्या, येतो त्यातच
काय येतोय फोटो काढाय?
आपल्या मोबाईल मध्ये काढ की, आपल्या
फोटो काढाय.
येतोय फोटो काढाय.
तर बघा, मी माझं स्वतःच्या हाताने घेऊन केक, कारण का नाही ह्यांना मला क्रीम चारली असते, त्यामुळे मी का नाही क्रीम काढून साईडला ठेवली नाही.
मोबाईल मध्ये काढ की. घे तुला.
या की ताई.
केक घेतलाय, खा दाद्या, तुम्ही सगळेजण खावा केक. आणि माझा स्वातीचा
या फोटो काढून
उभा राहा इथं.
आमचा सगळ्यांचा एक
तिच्यात.
ए, या की बाहेर.
फोटो
हाय की.
उभा राहा.
हाय की.
जा काय.
ए, छान फोटो काढा.
हा.
फेसबुकला टाकायचं.
इकडे दे मला काढून फोटो काढा.
तिथंच कॅमेरा क्लिक कर, बंद नको.
निघला.
हम्म, छान छान फुलं असं अजून.
नीट काढ.
चांगला काढ.
हम्म.
हा, ए दीदी की सगळ्यांना सोडून
हम्म.
जा तू पण चार जा.
दे दे ताई घ्या.
मला
कापा.
घ्या आपल्या आपल्या.
मला चारा.
हम्म, दर चारती या.
बरं चालेल.
काय लेकरं दम काढी नाही ती बाबा.
मला
ए, थांबा की खाऊन जावा.
थांबा.
लेकरं दम काढ.
मला की तू
थांब. काय व्हिडिओ चालू आहे का? हम्म.
हे सर थांब.
तरी ही आपली ताई.
हा बा.
ए, थांब की जरा. गारवा सुटला एक तर.
सगळ्याला द्या, सगळ्याला द्या.
देतो की इथं. द्या आम्हाला पुढे दे.
थांबा की रे, आले ते.
हा.
ए, आणा दे की.
ए, ये रे.
ए ये अमर.
ए, दे सगळ्या लेकरांना हे ते खा.
आमरा ये की.
केक चांगला लागतोय का?
केक चांगला लागायला खायला.
केक चांगला झालं बघा.
ए, ये रे परा. किती मामा कोण.
हा.
केक छान आहे की.
हाय ना?
भाऊ तुला.
क्रीम नाही का नाही आवडत मला तर लय
खाल्लंय की.
दे.
लय तोंडाला असं गोड गोडच होतं.
हो कालवा.
मी त्याच्या आतलं खाते तसलं पावासारखं.
ए सगळे खावायचं एका इथे.
आम्हाला आतमध्ये मला
नाही.
काव्या गोरी पानात झाली का तुम्ही स्वाती? काळ्या भंगार हाय त्या तरी.
लावली का कमाल हे
हो.
फेरन लबडी.
ते नाही खात.
येतं मला दे की. थांबा, मी देते सगळ्यांना.
तुम्ही फेरन लावत ना, मी फेरन लावून लावते, त्यामुळे मी आता इदुराला पांढरी दिसते आणि दिवसाला काळी भंगार दिसते.
बर. होय बया, का लेकराला हसताय? इकडं काय पार्टी
नाही.
बघा इकडं पार्टी आपली हा का बया
दाखव. मटन मटन, होय होय, मटन मटन पार बुडाला गेलंय मटन. आणि कसलं ग मटन असलं?
खाऊ देत नाही बघा.
पार्टी आहे बरं का आपल्या इकडं.
हम्म.
तर काय तर राहत आहे, काय राहत आहेत म्हणते भाऊजी आपलं निवांतच राहायचं, काहीच बोलत नाही तर काय नाही तर.
ती कुठं बी जावा तसलं जाय गौरा रचला.
तर भाऊजी जरा की केक हा का नको म्हणते तर भाऊजी काय नाराज आहे तर काय माहिती.
आणि ते खाणार बी नाही.
तर चला आता मी मी भाकरी करते या.
ल त्यांना मस्का मारत बसावं लागतंय.
भाकरी करता करता ती म्हणले आता लवकर उठायचं असतं आम्हाला, तर म्हणले केक आधी कापून घ्या. कोण आहे
आर भालेराव ड्रायव्हर. ए ब धरा, भाऊजीचा फोन आला. तुझ्याच फोन, तुझ्याच फोनवर आला.
त्यांना
आबा, केक पाहिजे का?
हॅलो
नग.
हॅलो.
त्यांना दिला का सगळ्याला केक? नाही तर आपल्या गोंधळात राहायचं.
मला.